नमस्कार, मी उल्हास. माझ्या यूट्यूब विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीची स्थापना होऊन पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्ताने रविवारी सहा एप्रिल रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं, हिंदुत्वाला वाचवण्यासाठी आणि आपल्यासाठी उद्धव ठाकरे यांचा त्याग केल्याबद्दल माननीय एकनाथराव शिंदे यांना मी मुख्यमंत्रीपदी बसवलेलं आहे. आता हे जे विधान आहे ते खूप व्यापक आहे, त्याचा अर्थ खूप विशाल आहे. हा एक रणनीतीचा भाग आहे, हा एक वेगळा राजकीय आणि सांस्कृतिक दृष्टिकोन आहे. भारतीय जनता पार्टी जेव्हा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथराव शिंदे यांना विराजमान करते, त्या पाठीमागचं षडयंत्र किंवा रणनीती फार वेगळ्या स्वरूपात, वैचारिक स्वरूपात, राजकीय स्वरूपात पाहिली जाते. जर समजा जर त्यांना त्या काळामध्ये दोन हजार बावीसमध्ये एकनाथराव शिंदेंनी बंड केलं होतं, उद्धव ठाकरेंना ते शह देऊन बाहेर पडले आणि भारतीय जनता पार्टीबरोबर त्यांनी महायुती केली आणि त्यांच्या पाठिंब्याने दोन हजार बावीस साली ते मुख्यमंत्री झाले. दिल्लीवरून आदेश आला आणि एकनाथराव शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. न भूतो न भविष्यती अशी ती परिस्थिती होती. सर्वांना वाटलं होतं की दोन हजार बावीसमध्ये मुख्यमंत्री पुन्हा एकदा देवेंद्रजी फडणवीसच होतील, पण तसं न होता एक चमत्कार घडला आणि त्यावेळी मुख्यमंत्री पदाची भव्य माळ एकनाथराव शिंदे यांच्या गळ्यामध्ये पडली. या पाठीमागं खूप मोठे षडयंत्र आहे, खूप मोठी राजकीय रणनीती आहे, या पाठीमागे खूप मोठा सांस्कृतिक दृष्टिकोन आहे आणि हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून भविष्यकाळामध्ये महाराष्ट्रातलं राजकारण स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर आपणच घ्यायला हवं आहे, हा विचार डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टीनं एकनाथराव शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी बसवलेलं आहे. हिंदुत्व वाचवण्यासाठी नाही ना त्यांच्यावर उपकार केले आहेत असं नाही आहे. एकनाथराव शिंदेकडे फक्त पन्नास लोक होते आणि त्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीकडे महाराष्ट्रात एकशे बावीस आमदारांचं विजेते आमदार होते, एवढं मोठं पाठबळ असताना सुद्धा पन्नास आमदार पाठीशी असणाऱ्या एकनाथरावांना त्यांनी मुख्यमंत्रीपदी बसवलं आणि एक वेगळा मेसेज दिला की आमच्या जर कोण नादी लागत असेल, आम्हाला जर कोण विरोध करत असेल तर तो विरोध आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून संपवणार नाही, असा सरळ सरळ बेधडकपणे आम्ही संपवू, असा मेसेज त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना दिला. आणि महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे ढवळून निघालं. खरं बघितलं तर हिंदुत्व हे एकोणीसशे तेवीस साली स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या हिंदुत्व या पुस्तकातून आलेलं आहे. त्यांनी ते अंदमानला लिहायला घेतलं आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी असा मेसेज दिला की हिंदुत्व म्हणजे सार्वभौमत्व आहे. हिंदुत्व हे त्यांनी देशाच्या भव्यदिव्य अशा सांस्कृतिक वारशाशी जोडलं, राष्ट्रवादाशी जोडलं, त्याला त्यांनी हिंदुत्व म्हटलं आणि तोच राष्ट्रवाद, तोच सांस्कृतिक वाद भारतीय जनता पार्टीने पुढे स्वीकारला. त्या पुस्तकामध्ये त्यांनी द्विराष्ट्राची संकल्पना मांडली. त्यामुळे ख्रिश्चन आणि मुस्लिम या समाजात अल्पसंख्याक धर्मामध्ये असुरक्षितेचं वातावरण तयार झालं. भारत देशाच्या फुटीची संकल्पना तिथूनच निर्माण झाली. अशा पद्धतीचं विचारवंतांची अनेक अशी मतमतांतरे त्यावरती आहेत. पुढे त्यांनी हिंदुत्व हे गोरक्षा पालक म्हणून, गोरक्षा म्हणून, त्याचबरोबर समान नागरी कायद्याशी त्यांनी हिंदुत्व जोडलं. त्याचबरोबर राम मंदिरचं पुनर्जीवन या संदर्भामध्ये धार्मिक गोष्टीशी भारतीय जनता पार्टीने हिंदुत्व जोडलं. त्याचबरोबर या देशातल्या पुरातन धर्मसंस्था आम्हीच वाचवू शकतो, या देशातला हिंदुत्ववाद आम्ही जिवंत ठेवू शकतो, या देशातल्या हिंदू समाजाचं आम्हीच रक्षण करू शकतो, हा एक विचार त्यांनी त्यांच्याजवळ ठेवला आणि भारतीय जनता पार्टीची याच विचारधारेतून खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये एक घोडदौड सुरू झाली. एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पार्टी स्थापन झाली. तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये त्यांनी पालमुळं तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये त्यांनी प्रसार आणि प्रचार करायला सुरुवात केली. त्यावेळी त्यांना शहरातील मध्यमवर्गीयांचा भारतीय जनता पार्टीला पाठिंबा मिळाला, परंतु उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेशी युती करून एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी पाऊल टाकलं आणि महायुतीचं सरकार प्रचंड बहुमतामध्ये विजयी झालं. मुख्यमंत्री शिवसेनेचाच झाला, परंतु त्यानिमित्ताने भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, खेड्यापाड्यात, गावपाड्यात कार्यकर्ते निर्माण केले, प्रसार प्रचार केला आणि भारतीय जनता पार्टीचा एक वर्ग तयार झाला आणि याचं सगळं श्रेय जातं शिवसेनेला. या सगळ्यामध्ये गोपीनाथ मुंडे, त्याचबरोबर ती बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन यांनी भूमिका बजावली आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये ऐंशी सालापासून ते पंच्याण्णव साली पहिला विजय, महायुतीचा विजय भाजपला मिळवून दिला. त्यानंतर म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली फक्त दोनच लोक भारतीय जनता पार्टीचे निवडणुकीमध्ये विजय झाले होते, संसदेमध्ये गेले होते. ती पार्टी पुढे एकोणीसशे नव्वदला राम जन्मभूमीचा एक धार्मिक मुद्दा घेऊन, हिंदुत्ववादी मुद्दा घेऊन यावरती भारतभर फिरते, भारतभर प्रसार प्रचार करते आणि बरोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला संसदेमध्ये त्यांचं सरकार स्थापन होतं. विचार करा, एकोणीसशे एक्कावन्न साली श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी जनसंघ स्थापन केला, त्यातूनच भारतीय जनता पार्टीची एकोणीसशे सत्याहत्तर साली स्थापना झाली. काही अटल बिहारी वाजपेयी आणि अडवाणी यांच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांनी मिळून जनसंघातून फुटून बी जे पीची स्थापना केली. सहा डि सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी साली बी जे पीची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर हा वारू संबंध भारतभर पसरला. असं जर कोणी त्या काळी भाकीत केलं असतं तर त्या भाकीत करणारा लोकांनी वेळेत काढलं असतं, पण परिस्थिती तशी झाली. आणि हिंदुत्व हा मुद्दा त्यांनी या देशातल्या राष्ट्रीयकरणाशी जोडला, राष्ट्रवादाशी जोडला. समान नागरिक कायदा तीनशे सत्तर हे बिल विशेष दर्जा देणारं काश्मीरचं, या संदर्भामध्ये हिंदुत्व त्यांनी जोडलं. गायीचं धर्माचं रक्षण करणारा पक्ष म्हणून त्यांनी विचारधारा समोर आणली. या देशामध्ये पौराणिक, वैदिक, सामाजिक गोष्टीशी त्यांनी हिंदुत्व जोडलं आणि इथंच खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये या हिंदुत्वाशी, भाजपच्या हिंदुत्वाशी वैचारिक मतभेद सुरू झाले.
उद्धव ठाकरे तर म्हणतात माझं हिंदुत्व वेगळं आहे, शेंडीचं आणि जानव्याचं माझं हिंदुत्व नाहीये. माझं हिंदुत्व हे प्रबोधनकार ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारातून क्रांतीने निर्माण झालेले हिंदुत्व आहे की जे सर्वांसाठी आहे, सर्व समावेशक आहे, सर्व जाती धर्माचा विचार करणार आहे, सामाजिक समता प्रस्थापित करणार आहे. तर एकीकडे बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या अनहिलेशन ऑफ कास्टमध्ये म्हणतात हे जे हिंदुत्व आहे हे माणूस माणूसपणाला नाकारणार आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या तत्वाला तिलांजली देणार आहे. हे हिंदुत्व माणसाला माणूस म्हणून जवळ घेत नाही. हे हिंदुत्व जातीशी आणि अशा विषमतावादी व्यवस्थेशी जोडले गेलेलं आहे की ज्यामुळे या देशातली वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था भक्कम झालेली आहे आणि ही जातीव्यवस्था या देशातल्या तमाम अशा बहुजनांना माणूस म्हणून जवळ घेत नाही, त्यांचा द्वेष करते आणि हे हिंदुत्व माणसाला माणसासारखं जगायला लावत नाही तर ते पशुसारखं होतं. अशा पद्धतीचा बाबासाहेबांनी या हिंदुत्वाबद्दल विचार व्यक्त केला आणि म्हणूनच त्यांनी जो धर्म या देशातील प्राचीन संस्कृतीला धोका देणार नाही आणि अस्पृश्यांना अराष्ट्रीय ठरवणार नाही अशा बौद्ध धर्माचा या विषमतावादी हिंदुत्ववादातून बाहेर पडून बौद्ध धर्माचा त्यांनी स्वीकार केला. ते म्हणतात जातीयता संपुष्टात आल्याशिवाय समानता आणि बंधुता या देशात प्रा समृद्ध होणार नाही किंवा समानता, बंधुता, न्याय या गोष्टीच मिळणार नाहीत आणि त्यासाठी आपल्याला जातीयता संपावी लागेल, आंतरजातीय विवाह वाढवावा लागतील. हाच विचार पुढे महात्मा गांधींनी स्वीकारला आणि त्यांनी तमाम देशातल्या प्रत्येक ठिकाणी आंतरजातीय विवाहाचा प्रसार आणि प्रचार केलेला आपणास दिसून येतो. तर अशी मतमतांतरे हिंदुत्ववादाशी जोडली गेलेली आहेत. महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करते तेव्हा हिंदुत्वासाठी किंवा आपल्यासाठी किंवा उद्धव ठाकरेंचा त्याग केला म्हणून करत नाही, तर राजकीय रणनीतीचा तो एक मोठा भाग होता. त्यांना मुख्यमंत्री करणं आणि एक महाराष्ट्रातली सहानुभूती मिळवणं हा एक त्यातला विचार होता. कारण अशाच पद्धतीचा भाजपने विचार करून गोव्यामध्ये पण त्यांनी सहकारी मित्रांना जवळ घेतलं, त्याचबरोबर ती आसाममध्ये त्यांनी तसाच प्रयोग केला की जो महाराष्ट्रात केला. जिथं जिथं त्यांना फूट दिसेल किंवा एकोपा दिसणार नाही अशा ठिकाणी ते घुसतात आणि आपलं सरकार किंवा आपली ताकद निर्माण करतात. तशीच ताकद त्यांनी भारतीय तशीच ताकद त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा केली, बिहारमध्ये पण केली. तर ही एक अतिशय दूरदृष्टीची रणनीती म्हणता येईल ही भाजपची आहे आणि असलीच पाहिजे, कारण प्रत्येकाला सत्ताधीश बनायचं आहे, सत्तेसाठी काही पण असं म्हणतात ते चुकीचं नाही. आता इतकंच. Please keep watching and sharing Equality YouTube channel. धन्यवाद, नमस्कार.